सुरुवात करू बाबा.
दोन शब्द पण विषय काय बोला, दोन शब्द बोला तुमचे प्रिय.
सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली आहे,
पण शब्द काय, विषय काय,
सुरुवात झाली आहे. हा, मी सांगतो ना.
हो का?
विषय तर सांगा तुम्ही, विषयावर बोलतो ना तुमच्याकडे.
आज आपला विषय आहे छावा.
हवा मूवी
छावा, छावा.
पाहिलीच नाही का सांगू तुम्हाला? पाहिजे असते तर थोडसा.
बोला तुम्ही, काही ना काही बोला, तुमचे दोन शब्द पाहिजे आम्हाला.
हा, तर मी तेच तर सांगत आहो ना. पिक्चर आपण भली नाही पाहिलो, हा, पण त्यांचा जो इतिहास आहे तो आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कारण तो हा मातीचा इतिहास आहे, आपल्या महाराष्ट्र भूमीचा इतिहास आहे. तर सुरुवात कोणापासून करायची आज?
गुरुजीकडून.
हा.
नाही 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 नाही, काय मी काय सांगून
अनुभवी आदमी को जिनको नॉलेज है.
हाँ हाँ, पहले बड़े बड़े लोग, हाँ हाँ, सही बात है.
राहिलो, पहिले जे पुराणे लोक आहे त्याला सर्व माहित आहे. पहिले हे झाले, हे
छावा नाही, एखाद्या
हाँ हाँ,
झाले, हे झाले.
विषयावर डिबेट करायचं असलं ना, त्या विषयावर माहीत पाहिजे, काही गोष्ट अनुभव पाहिजे, नाही तर मग बोलण्यात मजा येते.
हाँ, अच्छा, हाँ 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 हाँ.
हाच
तो
जर कोणाला असेल माहिती तर बोलू शकता ना.
विषय आपला मग.
स्टार्टिंग मीच करून देऊ का?
करा करा करा
हा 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 नाही, हे चांगली गोष्ट आहे, मलाही माहीत पडेल काही
आहे की नाही?
करा करा करा.
हा
विषय.
शिवाजी छत्रपती महाराज संभाजी महाराजवरचा विषय करा.
हा, बरोबर. चल, छावा छावा, बरोबर.
हो, तर संभाजी महाराज छावा म्हणलं ना, संभाजी महाराज पिक्चर आहे ना तो.
हा हा, बरोबर.
स्टार्टिंग तुम्ही करा, आपल्याला माहीत पाहिजे.
हा, ठीक आहे ना. हा, छत्रपती शिवाजी महाराज, ठीक आहे, यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना आपलं जीवन अर्पण केलेलं आहे, आपल्या जीवनाची आहुती दिली आहे. कशाकरिता? ते स्वराज्य रक्षणाकरिता, आपल्या धर्माच्या रक्षणाकरिता, ठीक आहे, आपल्या संस्कृतीच्या रक्षणाकरिता. त्यांचे आयुष्य हे म्हणलं म्हणजे सर्वांच्या करिता एक प्रेरणास्त्रोत आहे, सर्वांच्या करिता.
अरे
छत्रपती संभाजी महाराज
कच्चा वाला ये कोणता आहे?
यांचे पूर्ण नाव संभाजीराजे शिवाजीराजे भोसले.
हे काल खाल्लं होतं आपण.
यांचा जन्म 14 मे 1657ला झाला होता. ठीक आहे, 14 मे 1657.
किती किती?
तर त्यांचे जे बालपण गेले, त्यांची जी आई होती ते लहानपणीच मरण पावून गेली होती. ठीक आहे. हा, तर जे राजमाता जिजाऊ मासाहेब आहेत, ठीक आहे, त्यांनी जसं शिवरायांना शिक्षण दिली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना, तशाच प्रकारे शिकवण राजमाता जिजाऊ माईसाहेब यांना संभाजीराजांना दिली. जे चारित्र्य घडण तयार झाले शिवाजी महाराजांचे, तशाच प्रकारे जे चारित्र्य मिळाले आहेत संभाजी राजांची, जे चारित्र्य घडण झालेलं आहे त्यांच्यामध्ये संस्कृतीचे जे आपली जे हिंदूची जे संस्कृती आहे, परंपरा आहे, जे मोठं मोठं गौरवशाली गाथा आहेत, ते ज्या प्रकारे शिवाजी महाराजांना माहिती करून दिल्या, ते जिजाऊ मासाहेबांनी तशाच प्रकारे शिकवण संभाजी महाराजांना दिली. ते 9 वर्षाचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत ते आग्र्याला गेले होते. कुठे? तर औरंगजेबच्या दरबारामध्ये.
तर त्यांनी छत्रपती शिवाजी आपला संभाजी महाराजांनी जो मुघल काळ आहे, जो मुघल औरंगजेबचे तिथले जे राजकारण आहे ते त्यांनी अवगत केले, त्यांनी जाणले. ते कमी वयामध्ये त्यांनी युद्धनीती कशी असते, त्या राज्यकारभार कसा चालतो, एक म्हणजे मुघल साम्राज्याचे जे आहे रूल्स ते कसे राहतात आणि त्या वातावरणामध्ये जे आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी एक म्हणजे कणखर बाणा तिथे आपला दाखविला, ठीक आहे, आणि आपल्या मराठी साम्राज्याची काय गौरवशाली आहे वा, ठीक आहे, हे तिथे आपल्या गौरवशाली जो आहे गाथा, ठीक आहे, तर ते त्यांनी राज दरबारामध्ये, ठीक आहे, दाखवले पूर्ण दरबाराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि जो औरंगजेब आहे त्याला माहीत होऊन गेले की हे जे मराठा आहेत, ठीक आहे, तर मराठी कोणाच्या समोर झुकणारे नाही आहेत. आपली जे गर्व आहे, आपला जो हे कणखरपणा आहे तो कोणासाठी झुकणारा नाही आहे. आपल्या गौरवाकरिता आपण काही आपण बलिदान देऊ शकतो, ठीक आहे. तर अशा प्रकारचे जे बालपण आहे हे संभाजी महाराजांचे झालेले आहे. तर त्यांनी ते फक्त युद्ध कौशलमध्येच नाही तर ते शिक्षणामध्ये सुद्धा फार पारंगत आहेत. त्यांना संस्कृतचे ज्ञान आहे, त्यांना फारसी भाषेचे ज्ञान आहे, त्यांना अरबी भाषेचे ज्ञान आहे, त्यांना ग्रीक भाषेचे ज्ञान आहे आणि त्या काळामध्ये त्यांना इंग्रजी सुद्धा त्यांना जाणीव होती. जे काही त्या काळामध्ये जे उत्तरेमध्ये जे राजपूत वगैरे जे राहत होते त्यांच्याबरोबर व्यवहार करण्याकरता हिंदीचे ज्ञान असणे आवश्यक होते, तर त्यांनी ज्ञान ते अर्जित केले, ठीक आहे. आपण म्हणत असतो की सिंहाच्या जबडा खोलून मोजूनी दात अशी मराठ्यांची जात, ठीक आहे. तर मराठा म्हणजे कोण, तर जे 18 पगड जाती आहेत, ठीक आहे, त्यांना एकत्र करून शिवाजी महाराजांनी एकत्र केले आणि स्वराज्यासाठी ज्यांनी आपलं समर्पण दिले, स्वराज्यासाठी आपलं समर्पण दिले, आपली पूर्ण निष्ठा त्याच्यामध्ये अर्पित केली, ठीक आहे, आणि स्वराज्य निर्माण केलं त्या मावळ्यांचे मिळून तो आहे मराठा, ठीक आहे. तर त्यांच्यामुळे स्वराज्य निर्माण झाले आहे. तर संभाजी महाराजांना पुष्कळशा भाषेचे ज्ञान होते, ठीक आहे. युद्धनीती दादाजी कोंडदेव यांच्यापासून त्यांनी कलाकौशल्य शिकले, ठीक आहे, शिक्षणामध्ये पारंगत झाले. तानाजी मालुसरे यांच्यापासून त्यांनी तलवारबाजी शिकली, ते घोडेस्वारमध्ये निपुण बनले. त्यांचे जे कलाकौशल्य होते, हा युद्धनीतीमध्ये, जसा एक वाघ राहते जो आपल्या शिकारला असं एक नजर ठेवून राहते आणि चपळाईने त्याच्यावर धावा करते, ठीक आहे. तर अशा प्रकारे त्यांचीवाली नीती होती की ते आपल्या शत्रूवर अशा प्रकारे वेगवान आणि अचूकरित्या तुटून पडत की ते त्याचे सहारच सहार करून ठेवत होते. असे छत्रपती संभाजी राजांच्या हुनर होता. त्यांनी आपल्या जीवनकाळामध्ये 150 ते 200 लढाया लढल्या, 150 ते 200 लढाया लढल्या. आणि महत्वाची गोष्ट सांगायची याच्यामध्ये हे आहे की जेवढ्या लढाया त्यांनी लढल्या त्यांनी हार झालीच नाही, सर्वच्या सर्व लढाई जिंकल्या त्यांनी.
असा जगामध्ये एक योद्धा आहे की त्यांनी एकही हार त्यांच्या याच्यामध्ये झाली नाही, सर्वच्या सर्व लढाई जिंकल्या. असे असे आपले संभाजी महाराज होते. ठीक आहे. तर त्यांना जास्त काळ नाही मिळाला, ते 8 आणि 9 वर्षाचा त्यांचा कार्यकाळ होता.
हो, असंच. हो, सलाईन आहे, औषधी गोळ्या.
जसं शिवाजी महाराज यांचे निधन झाले, त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज हे त्यांचे राज्याभिषेक झाले. त्याच्या अगोदर काही कटकारस्थान झाले होते, ठीक आहे. पण राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी जसं विचार करा तुम्ही, जो औरंगजेब होता तो औरंगजेब त्या काळामध्ये ताकदवर सत्ता होती त्याचीवाली, ठीक आहे, 5 पटीने जास्त, ठीक आहे. तर तुम्ही विचार करा त्या काळामध्ये औरंगजेब, इंग्रज, पोर्तुगीज, डच एवढे जे आणि जंजिरी, ठीक आहे, एवढे त्यांच्यावाला म्हणजे हे होते, त्यांचा हाहाकार होता. तर त्या काळामध्ये सुद्धा एकही किल्ला संभाजी महाराजांनी मुघलांना घेऊ दिला नाही. एकही किल्ला नाही घेऊ दिला, एक एक सुद्धा किल्ला नाही घेऊ दिला. एवढे मोठे पराक्रम त्यांचेवाले होते संभाजी महाराजांचे, ठीक आहे.
म्हणजे आयुर्वेदिक
हा, तर हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की आपल्या ह्या मातीमध्ये, ठीक आहे, कशा प्रकारचे वीर होऊन गेलेले आहेत. जर आपण त्यांच्यावर जर आपण माहिती नाही करू शकत तर मग आपण काही नाही आहोत. आपण तर महाराष्ट्राचे आहोत, ठीक आहे, याच महाराष्ट्राच्या मातीतले आहोत आपण, ठीक आहे.
हो हो.
तर बघा, जे संभाजी महाराज राज्याभिषेक झाल्यानंतर
नाही म्हणे, काही नाही म्हणे, डॉक्टर
औरंगजेब जीत करिता, विजयाकरिता तरसून गेला होता.
बाबू, एक चहा आण रे.
त्यांच्या कार्यकाळामध्ये विजयाकरिता तरसून गेला होता औरंगजेब. तो त्याला एक किल्ला तरी जिंकू शकत नव्हता तो, ठीक आहे.
मी काय म्हणतो ते काय आता एवढ्या लवकर नाही होणार.
जे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं की माझ्या एक एक किल्ला हा वर्ष वर्षभर तो लढा देऊ शकते, मुघल त्याच्यावर हावी होऊ नाही शकत, एकदम सहजरित्या घेऊ नाही शकत. तर विचार करा, त्या काळामध्ये संभाजी महाराजांनी जे जे त्यांचे आखरी होती किल्ल्यामध्ये, त्यांनी एक एक किल्ल्याला 5-5 वर्ष लढवले, ठीक आहे.
सकाळचे औषध घ्या ना दिवस.
नाशिकमध्ये जो किल्ला आहे रामसिंग म्हणून, त्याला 5-6 वर्ष लढले पण त्या हातात नाही आला होता त्यांच्यावाला मुघलांच्या.
रात्री जास्त नाही द्यायचे, औषधच द्यायचे.
एवढी त्यांची कलामाची ते युद्ध कौशल्य नीती होती.
औषध 10-12 गोळ्या द्यायला.
ते पुन्हा स्वराज्य त्यांच्या मनामध्ये होते. जे माझे शिवाजी महाराजांचे जे धोरण आहेत, चाहे धार्मिक राव, राजनीतिक राव, ठीक आहे, हे सर्व धोरण कोणी अंगीकारले होते?
ए मामा, एक चाय डाल.
आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांनी अंगीकारले होते आणि त्यांचेच वारसा ते समोर घेऊन गेले, त्यांचेच वारसा ते समोर घेऊन गेले.
नाही, असं काही नाही मी सांगेन ना फोन करून. पहिले आज तुम्ही रेस्ट करा.
तर आपल्या कार्यकाळामध्ये ते कधी हारले नाहीत, ठीक आहे.
आजच्या दिवस वाट बघा, कालच घेतली ना औषध.
आता जर आपण विचार केला की जे औरंगजेबच्या केद, औरंगजेबमध्ये जे कसे केद झाले, तो एक सरदार होता मुकर्रब खान, ठीक आहे.
हो, तर मग अजून आज आणि दवाखान्यात थोडी नसते करणार आज.
तर काही जर आपण इतिहासामधून शिकायची गोष्ट हे राहते की आपल्या जवळचे लोक काही असतात फितूर, ठीक आहे, फितूर लोक असतात की ते कट कारस्थान त्यांचे चालत असते, ठीक आहे.
उद्या नशीब केलं, काल नशीब नाही आज प्रवासात घेऊन या बॉक्सात नाव विमानाने उद्या जा लागेल सकाळी 2-2 दिवस जात नाही.
तो कनोजी शिर्के आणि गणोजी शिर्के हे नात्यातले आहेत, हे छत्रपती संभाजी महाराज यांच्या नात्यातले आहेत. ठीक आहे.
नाही नाही, आजच्या दिवस वाट पहा.
जेव्हा संगमेश्वर
औषध घेत गोळी घेऊन दे, उद्या सकाळी होते
या ठिकाणी जेव्हा समोरची रणनीती तयार करायची होती औरंगजेबची, ठीक आहे, की समोरचे सर्व सरदार इकट्ठा करणार होते त्या जागी संगमेश्वरला आणि समोरची रणनीती तयार करायची होती.
काल तुम्ही काही जेवण नसेल केलं, आजच जेवण केलं.
तर हे जे गुप्त वार्ता आहे, हे जे गुप्त वार्ता संगमेश्वर या ठिकाणी संभाजी महाराज येणार आहेत आणि तिथे सरदार सरदार येणार आहेत, तर हे जे गुप्त नीती आहे हे याच्या भान फोडला त्यांच्या जवळच्या माणसांनी.
काल काही जेवण नसेल केलं, मग आजच जेवले. कसं काय येईल आजच्या आज मग? उद्या येईन ना, उद्या उद्या सकाळीची वाट पाहा ना आई.
जसं मी सांगितलं, आता आपण पिक्चरामध्ये बघितलं असेल तुम्ही की कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांच्या त्याच्यामध्ये हात होता.
हो, तर मग आजच्या दिवस वाट पहा म्हटलं.
ठीक आहे. फक्त हेच नव्हते तर आणखी पुष्कळचे फितूर आपल्या स्वराज्याच्या बाहेर निघाले होते.
हा, एकदम थोडी जास्त ते काय खाल्ल्या खाल्ल्या थोडी होते चांगलं. आणि हे किती आयुर्वेदिक आहे, ते काही भाजी नाही आहे.
ठीक आहे. तर हे जे माहिती आहे हे गुप्तरित्या माहिती झाली कोणाला?
उलटी
मुकर्रब खानला.
ते घेऊन घ्या ना, असं काही नाही, घेऊन घ्या, जेवण करा आणि घेऊन घ्या.
आणि तेव्हा निवडक निवडक सैन्य संभाजी महाराजांजवळ जवळ होते.
हो, तर घ्या घ्या, काही फरक नाही पडत.
कुठं?
आजच्या आज नसते होत एवढ्या लवकर होते का असं?
संगमेश्वर येथे. तर आणि त्यांची फौज, जे मुकर्रब खानची फौज होती, काही हजारोनं होती, काही हजारोनं, 5,000, 10,000, 15,000च्या जवळपास त्यांची फौज होती.
आयुर्वेदिक आहे ना ते. मग मनात नका ठेवू तसं की त्या गोळ्या घेतल्या नाही पडायला. हा, मनात ठेवलं की जास्त होते मग.
तर एवढ्या फौज, एवढी मोठी फौज आणि आपले आपले छत्रपती संभाजी महाराज निवडक निवडक सैन्य म्हणजे 100च्या जवळपास सैन्य होते त्यांचेवाले आणि संभाजी महाराज होते,
गोळ्या घेऊन घ्या आता, असं काही नाही. मग ते संडासची आपली ते सोनामोटरवाले औषध आपले घेता घेऊ दे. पाय बी बसले पाहिजेत ना. 150. हे अशीच बसतील, पाय बसतील नाही, हे
150.
आहे की नाही?
तेच राहील.
तर पूर्ण घेराव करण्यात आला त्यांना आणि संभाजी महाराजांनी हजार हजार लोकांना तिथं मारले. निवडक जे सैन्य होते त्यांच्याजवळ, त्यांनी त्यांची एवढी म्हणजे कला कौशल्य, एवढे तलवारबाजीमध्ये एवढे निपुण होते की त्यांचे जेवढे हात जेव्हा खुले होते ना, तर कोणी त्यांचा सामना करू शकत नव्हते, एवढे ते निपुण होते.
आजच्या दिवस घेऊ दे, घ्यायला लावत्या गोळ्या, त्या जेवणाच्या आधी गोळ्या घ्या म्हणा, जेवण करा आणि घ्या. हा, मग काय आहे ते. मग उद्याच्या दिवस होते.
त्यांची वाली तलवार होती ते 7 किलोच्या जवळपास होती.
नाही मग ते गोळे हे द्यायचे औषध.
ठीक आहे. असे ते म्हणजे संभाजी, त्यांना असंच वाघ नाही म्हणत त्यांना, वाघाच्या छावा असेच नाही म्हणत त्यांना, छत्रपती संभाजी महाराजांना. तर पण हजार लोकांच्या हातात येत नव्हते. तर जे मुघलांची जी फौज होती मुकर्रब खानाची, ते 10-15 हजारच्या जवळपास होती.
हो, घेऊन दे आता गोळ्या 5-6,000 रुपये.
तर तेवढ्या सैन्याच्या समोर टिकाव कसं लागणार, आहे की नाही?
मग काय म्हणते पाहायचं घेतली का औषध?
तर त्यांना पकडण्यात आले. मग त्यांना औरंगजेब आणि कवी कलश, त्यांच्याबरोबर कवी कलश सुद्धा होते.
फरक आहे.
कवी कलश ते जवळचे होते त्यांच्यावाल्या. ठीक आहे. तर तेव्हा त्यांना पकडण्यात आले, कवी कलश आणि संभाजी महाराजांना.
5-6 हजार मध्ये आहे तर ते घेऊन घे ना, काही नाही, साईड इफेक्ट नाही, काही नाही.
पकडल्यानंतर त्यांची औरंगजेब यांनी त्यांना म्हटलं की तुझे जे माझे जे सरदार गुप्तहेर आहेत त्यांची तू मला माहिती दे.
होईल ना मग. हो, घरी आजच्या आज नाही सांगितलं.
ठीक आहे. तुझे सर्व किल्ले तू मला दे, तुझे सर्व किल्ले मला दे आणि माझ्या तू धर्म स्वीकार, माझ्या धर्म स्वीकार, मी तुला माफ करून देईन.
एक वाजेला
छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांचीवाली एक सुद्धा गोष्ट मान्य नाही केली.
हो, जाईन ना.
अरे ते रक्त कुणाचे आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांचे.
ठीक आहे. हां, आणि ते स्वराज्य आपले धर्माचे रक्षक आहेत ते. ठीक आहे. त्या कारणाने जे त्यांच्या मातीमध्ये जो कणखरपणा आहे शिवाजी महाराजांच्या, तो त्यांनी बघितला होता. एक जो आध्यात्मिक माणूस राहते ना, आध्यात्मिक माणूस तो कोणासमोर झुकत नाही. त्यांना बुधभूषण हे ग्रंथाची रचना केलेली आहे, त्यांनी 7 शतक या ग्रंथाची रचना केलेली आहे. ठीक आहे. त्या वयामध्ये, ठीक आहे, त्यांनी रचना केली आहे या ग्रंथांची. त्यांचे अवघे आयुष्य फक्त 32 वर्षाचे होते. ठीक आहे. तर एवढे ते आध्यात्मिक व्यक्ती होते आणि आध्यात्मिक व्यक्तीला कोणीच हरवू शकत नाही, कोणाची एवढी ताकद नाही आहे. ह्या शरीरासाठी याच्यासाठी मी आपलं हे कोणासमोर हार पत्करून देऊ का? शरीर तर आज आहे उद्या नाही आहे. ठीक आहे. पण त्यांनी हार नाही पत्करली, आपले धर्म रक्षण केले, आपल्या स्वराज्य बांधणीसाठी त्यांनी आपली कधी हार पत्करली नाही. ठीक आहे. तर त्यांची वाली धिंड काढण्यात आली औरंगजेबाकडून. ठीक आहे. कशावरती बसून? उंटावरती बसून. ठीक आहे. उंटावरती बसून त्यांची वाली धिंड काढण्यात आली. कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या गळ्यामध्ये ते लाकडी ते राहते, ते करून मागं त्यांना लटकवण्यात आले आणि धिंड काढण्यात आली. धिंड काढण्याच्या वेळेस ज्योती केसकर या वीरांनी तो डाव हाणून पाडण्याकरिता आपली पूर्ण प्राणप्रतिष्ठा लावली. ठीक आहे. आपले जे निवडक सैन्य होते त्यांचेवाले, ते त्यांनी पूर्ण प्रयत्न केला संभाजी महाराज यांना सोडवण्याकरिता, पण एवढे मोठे मुघल सैन्य होते त्यांच्या सामने ते टिकाव करू नाही शकले. ठीक आहे. ज्योती केसकर झाले. त्याच्यानंतर दुसरे अप्पा शास्त्री यांनी सुद्धा पूर्ण प्रयत्न केला आपला की संभाजी महाराज यांना सोडवण्याकरिता. त्याच्यानंतर तिसरे आहेत रायप्पा महार. ठीक आहे. आता रायप्पा महाराजची गोष्ट इथं, हे त्यांचे बालपणाचे सवंगडी आहेत छत्रपती संभाजी महाराजांचे. कोण? रायप्पा महार. छत्रपती संभाजी महाराज ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व मिळून त्यांनी कोणती जात पेत काही न पाडता सर्वांना एकत्रित एकत्रित जेवण करत होते, अशाच प्रकारे छत्रपती संभाजी महाराज सुद्धा सर्व कोणाचेच म्हणजे असं द्वेष न करता आपल्या सर्वांना एकत्र घेऊन, ठीक आहे, तर राहत होते ते. तर ते छत्रपती संभाजी महाराज आणि रायप्पा यांचे मित्र होते बालपणचे ते. तर त्यांना जेव्हा माहिती कळली रायप्पा महार याला, तर त्यांना राहावेसे झाले नाही. जेव्हा धिंड निघत होती हा, तेव्हा 5 लाखाच्या जवळपास मुघल साम्राज्य घेरा घालून होते. ठीक आहे. हा, तर त्यामध्ये रायप्पा महार यांनी आपल्या जेव्हा त्यांना माहिती कळली त्यांना राहणे झाले नाही, तर ते पाठलाग करत राहिले. आणि जेव्हा धिंड काढायच्या वेळेस की कसं तरी त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचायचे होते आणि आपली निष्ठा त्यांना समर्पण करायची होती. ठीक आहे. तर त्यांनी जे पाण्याचे जे बाटल्या राहतात ना, पाण्याच्या जे जनावरांच्या कातड्याच्या, ठीक आहे, तर ते पाण्यामध्ये पाणी टाकून ते सैन्याला देण्यात येत असते. तर त्यांच्यामध्ये ते सामील झाले स्वतःहून.
एक रायप्पा महार होते आणि एक त्यांचे भाऊ होते, तर त्यांचे नाव मला माहित नाही तेवढं, देवप्पा महार असं काहीतरी आहे. तर रायप्पा महार त्याच्यामध्ये घुसले, ठीक आहे, आणि जवळपास गेले, ठीक आहे. जवळपास गेल्यानंतर जो दरवाजा राहते, महादरवाजा, तो उघडण्यात आला येत होता, संभाजी महाराज त्याच्यात जाणार होते. तर जो रायप्पा महार आहे यांनी बघितले, आत्ताच मला काहीतरी करायचे आहे बा. तर त्यांनी एवढे मोठे सैन्य होते तरी ते घाबरले नाही, ठीक आहे. आणि एका म्हणजे सरदाराची त्यांनी तलवार खूप काढली तलवार आणि जे अंमलदार होते छत्रपती संभाजी महाराज यांच्या बाजूचे, त्या अंमलदार यांना त्यांना खुपसले, मारले दोघांनाही, ठीक आहे. आणि त्या रायप्पा महाराज यांनी जे तलवार आहे, तलवारीच्या सहाय्यानेच ते जे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे संकल्प बांधून होते जे काटेरी, त्यांना कापायचे प्रयत्न केले, ठीक आहे. तेवढ्यामध्ये सर्व सैनिक त्यांचे आले त्यांचं आणि त्यांना मारायला लागले, त्यांचे 35 तुकडे करण्यात आले रायप्पा महाराजाचे. तो आखरी मुजरा होता छत्रपती संभाजी महाराज यांना वाचवण्याकरिता, ठीक आहे. तर हे जे गोष्ट आहे ना, रायप्पा महार आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे त्या काळामध्ये आमने सामने झाले होते, ठीक आहे. जे रक्त त्यांच्या पायावर सांडले होते रायप्पा महाराजाचे, ते शंभू महाराज यांनी पाहिले, ते गहिवरले, त्यांच्या मनामध्ये हे उत्कटता म्हणजे गहिवरून गेले ते मनातून की माझ्या मातीतले लोक पहा बा कसं माझ्यासाठी बलिदान, हे आहे स्वराज्यासाठी मर मिटणारे लोक, ठीक आहे. तर तुम्हाला सांगतो की जे धिंड काळाची जी जबाबदारी होती त्या औरंगजेबने ज्याला दिली होती, तो कोण होता? तो एक मराठा सरदार होता, ठीक आहे. आणि तो मराठा कोणाच्या नात्यातला होता? तो शिवाजी महाराज यांच्याच नात्यातला होता, संभाजी महाराज यांच्याच जवळच्या नात्यातला होता. ज्यांना औरंगजेब यांनी ज्या धिंड काळाच्या वेळी जी जबाबदारी दिली होती आपल्या सरदाराकडे, ठीक आहे, तो सरदार कोण होता? शिवाजी महाराज यांच्या नात्यातला होता, संभाजी महाराज यांच्या नात्यातला होता. आणि जो जो बांधणारा होता उंटाला, तर तो कोण होता? तो कोण होता? एक राजपूत होता, ठीक आहे. राजपूत म्हणजे तुम्ही हिंदू, ठीक आहे. हा, तर संभाजी महाराजांनी म्हटले की बाई, राजपूतला सुद्धा म्हटले ते अमरसिंग वगैरे काहीतरी नाव आहे त्यांचेवाला, की बाई तू मला मारून टाक, माझे खांडोळी करून टाक, ठीक आहे, तू हिंदू आहे, मी हिंदू आहे, ठीक आहे, यांच्या ह्याच्यात नको फसू तू, ठीक आहे. पण हे जे एक दुसरा सरदार होता त्यांनी थांबवले त्याला, ठीक आहे, त्याला थांबवले त्याला आणि मग ते तिथून मुक्तीचे ते मिटले आणि मग त्यांना आणखी समोर घेऊन गेले. तर त्यांनी जे धर्माचे सांगितले होते त्यांना जे तीन तुम्हाला मी अगोदरच सांगितले आहे, तर त्यांचे डोळे काढण्यात आले गरम सलाखींनी, त्यांची जीभ काटण्यात आली, ठीक आहे. त्यांनी जीभ काढून नाही दिली होती, त्यांच्या जबडा हे केला होता त्यांना, पण त्यांनी जबरदस्ती नाक दाबून वगैरे करून त्यांनी त्यांच्या हे जीभ काटण्यात आली, त्यांचे हात कापण्यात आले, पाय कापण्यात आले, ठीक आहे. पण हार नाही मानली, लक्षात ठेवा, झुकले नाही, ठीक आहे, हा झुकले नाही. हार कोणाची झाली? औरंगजेबची झाली आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे.
जेव्हा 40 दिवसाच्या अनंत यातना देऊन तेव्हा ते त्यांची मुंडी काटण्यात आली, ठीक आहे. तर त्यांचे जे इंद्रायणीची जे भीमा नदी राहते, इंद्रायणीची भीमा नदी, ठीक आहे, त्यांचे म्हणजे त्यांचे तुकडे टाकण्यात आले. तर तुम्ही विचार करा, ते औरंगजेबने ज्या ठिकाणी जे केले तो होता वढूगाव. वढूगाव, त्या वडूगावमध्ये एवढी दहशत त्यांना माजवून ठेवली होती औरंगजेबनी की तिथले जे आसपासचे गाव आहे ते सोडून आणि चालले गेले, आपलं घरदार सोडून चालले गेले होते, कुलूप लावून ठेवले होते, ठीक आहे. हां, आणि सर्वांना एक मेसेज फैलवण्यात आला होता की कोणी बी हे जे तुकडे आहेत, ठीक आहे, यांना कोणी जवळ घेईन नाही, अंत्यसंस्कार करणार नाही आणि जो करील त्याच्यासुद्धा हाल तशाच प्रकारे होईल म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचे औरंगजेबने असे फरमान काढले होते. तर सर्वांच्या मनामध्ये भीती आली होती, ठीक आहे. तर जेव्हा तो वडू गावचे जे लोक होते त्याच्यामधली एक जना पर्टीन नावाची एक बाई होती, जना पर्टीन, ठीक आहे. ते पाटलाचे कपडे धुण्याकरिता नदीमध्ये गेली, इंद्रायणी भीमा नदीमध्ये. तिथे त्यांना दिसले तुकडे. हे तुकडे कशाचे आहेत? एक धनगर म्हणून कोणीतरी होते तिथं, त्यांनी सांगितलं की मी असं जे घडलं आहे संभाजी महाराजाबरोबर, तर ते त्याचे तुकडे आहेत. तर ते जना पर्टीन गेली कुठं? गावामध्ये गेली आपल्या पाटलाच्या. तिथं पूर्ण आपल्या गोष्टी निघल्या आणि ते वाऱ्यासारखी गोष्ट फैलली, वाऱ्यासारखी गोष्ट फैलली. तर जे तिथं पाटील होते त्यांना बी माहीत झालं. त्यांना म्हटलं की अरे छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय काय नाही केलं, छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय काय नाही केलं, ठीक आहे. आणि आपण ह्या गावातले वडू गावातले लोक आपण असेच आहो बा बसून राहून, हां, त्यांना मुक्ती कशी मिळेल, अंत्यसंस्कार करणं आवश्यक आहे, ठीक आहे. तर जना पर्टीन आणि जे राणी पाटलीन वगैरे असं काही नाव आहे त्यांना, त्यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यांनी पाटलाला सांगितलं, पण पाटील यांनी म्हटलं की औरंगजेबची एवढी हे आहे बा सक्त इथं की आपण काही करू शकत नाही, कारण की त्याला जर माहीत झालं तर तो पूर्ण गावाच्या गाव उजळून टाकेल, ठीक आहे. तिथंच होता एक Govind Mahar नावाचा, Govind Mahar, ठीक आहे. तो नात्यातला होता रायप्पा महारच्या, ठीक आहे. त्याला सहन नाही झाली गोष्ट, तिनं भर याच्यामध्ये म्हटलं नाही, आपल्याला कोणत्या बी हालतीत ह्या आपले महाराज, हे जे छत्रपती महाराज आहेत हे आमच्याबरोबर राहणारे आहेत, आमच्याबरोबर खेळणारे आहेत, आमच्या आमच्या एकाबरोबर आम्ही आमच्या पोळीच्या घास आम्ही खाल्लेला आहे, ठीक आहे. आम्ही असे सोडू नाही शकत. कुणाचे म्हणणे होते? गोविंद महाराजचे म्हणणे होते, ठीक आहे, हा असे म्हणणे होते. तर ज्या बाया होत्या तर बायांनी का म्हटलं की नाही, तुम्ही नाही असाल, तुम्ही नामर्दा, जे तुम्ही म्हणून राहिले येऊन नाही राहिले बा आमच्या बरोबर, आणि जे अंत्यसंस्कार तुम्ही नामर्दा. तर ज्या आया बाया होत्या, ज्या आया बहिणी होत्या, त्या एकट्या गेल्या तिकडे भीमानीमध्ये, ठीक आहे, ठीक आहे, आपल्या शंभूराजाच्या, आणि त्यांच्या समोर कोण होते? Govind Mahar. आणि हे सर्व पाहून मग त्यांना जाग आली आपल्या मर्द लोकांना, आणि ते मग मागे मागे आले त्यांच्यावाल्या. हा, तर मग जो पाटील होता, पाटील त्यांनी मग रात्र काळोख होऊन गेली होती, म्हणजे काळोख पूर्ण म्हणजे, आणि ते बहुत म्हणजे चालाकीनं, बहुत म्हणजे हुशारीनं गेले होते की मला माहीत नाही आलं पाहिजे कोणत्या सैन्याला, ठीक आहे. तर रात्रीची काळोख झाली, त्याच्यानंतर जे सैनिक, ठीक आहे, ते आपले गाढ निद्रेमध्ये होऊन गेले, तर त्यांनी एक एक म्हणजे कोणाला खबर न करता ते एक एक मासाचा तुकडा तो गोळा केला. ठीक आहे, गोळा केला आणि त्याला शिवला. आणि तिथं मग गोष्ट आली की मी आता पाटील बी आले होते तिथं, आता जे गोरखनाथ म्हणून होते ते, त्याने सांगून ठेवले होते गावाच्या जे तरुण लोक राहतात त्यांना, पूर्ण घेरा झाला गावाच्या आजूबाजू आणि कोणीही असं दिसला तर जीव गेला तरी चालन, पण छत्रपती संभाजी महाराज यांचे अंत्यसंस्कार पूर्णरित्या आपण करू. ठीक आहे, तर गोष्ट आली की अंत्यसंस्कार कुठं करायच्या, कोणी जागा द्यायला तयार नाही. पाटील होते ते जागा द्यायला तयार नाही. काहून? कारण की उद्या छत्रपती जे आपला आपला जो औरंगजेब, नीच औरंगजेब होता, तो जर आला आणि त्याने जर केलं तर सर्व गाव हे उद्ध्वस्त करून टाकील. ठीक आहे, तर कोणी जागायला द्यायला तयार नव्हता. तर Govind Mahar यांनी म्हटलं, अरे आम्ही महार वतन जे आमचे आहे त्या छत्रपती संभाजी महाराजांचे उपकार आहेत आमच्यावर, की आमच्या महार वतनावर त्यांचे त्यांचे संस्कार करा, काही आला तर पाहून घेऊ आम्ही, चालले जाऊन इकडच्या तिकडून. ठीक आहे, तर छत्रपती संभाजी महाराज यांचे जे सरण आहे ते महार वतन यामध्ये करण्यात आले. ठीक आहे, आणि मग ते जे वढू गावातील जे लोक होते हळूहळू मग त्यांनी जसं अंत्यसंस्कार केले, ठीक आहे, गोरखनाथ म्हणून ते होते ते, आणि सर्व मिळून त्यांनी अंत्यसंस्कार केले. आणि म्हणजे सकाळ व्हायच्या अगोदर, प्रांत व्हायच्या अगोदर मग ते जमा करून मग इंद्रायणीमध्ये म्हणजे त्यांनी सोडला. तेव्हा कुठं निश्वास श्वास सोडला कोणा, तर वढू गावातल्या लोकांनी. तर अशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचे हे जीवनकाळ आहे. पण आपल्याला याच्यातून शिकायला काय मिळतं हे महत्वाचे आहे. ठीक आहे, ठीक आहे, दगा देणारे कोण होते? आपलेच लोक होते. ठीक आहे, हा, तर आपण समजा स्वराज्यासाठी, ह्या आपल्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, आपल्या संस्कृतीच्या रक्षणासाठी ज्या महावीर छत्रपती संभाजीराजांनी आपले बलिदान दिले, हा, तर आपले कर्तव्य बनते, ठीक आहे, की आपण हा इतिहास माहीत असावा. आणि जे फितूर लोक आहेत, ठीक आहे, तर त्यांना आपण सबक शिकवायला हवे आणि फितूरपंथी आपल्या रक्तात नाही नसायला हवी. छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिले ते जर आठवणीत आहे तुमच्यावाल्या तर तुम्ही कधी गद्दारी करू शकणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे छत्रपती संभाजी महाराजांचे होते. आहे की नाही?
रात्रीच्या रात्री काळोखामध्ये करून ते तिकडे करून त्याने ते नदीत वाहून दिलं म्हणते.
एवढं काळोखामध्ये करून जाणी हटून गेले ते. तुम्ही इंद्रायणी नदीमध्ये तुकडे कापून सानी टाकून दिला, आहे की नाही? हा, त्यानं रात्रीच्या काळोखामध्ये रात्रीच्या 2-3 वाजताकडे सर्व काम केला न रात्र प्रांत व्हायच्या अगोदरच आपलं विसर्जन करून येऊन गेले.
विचारा गुरुजीला, कारण एवढी माहिती आपल्याला दिली संभाजी महाराजाबद्दल.
हा.
याच्यावरून आपल्याला एकच सिद्ध होते, शिवाजी महाराजांनी एवढ्या जे स्वराज्याची स्थापना केली होती आणि मेहनतीने आणि संभाजी महाराजांनी ती सांभाळली आणि त्याला कोणी हात लावू शकणार नव्हता.
हा. हा. हा, बिलकुल. हा. नाही बरोबर. हा.
ही स्वराज्य आणखी वाढलं असतं.
वाढलं होतं. हा, बिलकुल बिलकुल, बरोबर आहे, बरोबर.
पण आपल्या देशातल्या काही फितूर लोकांनी जर हे कारस्थान केलं नसतं तर संभाजी महाराजांचा घात झाला नसता आणि आपला समाज आणि देश आणि याचा जास्त विकास झाला असता.
हा. फितूर लोकांनी, हा. केलं नसतं. तर सारखं. हा. हा.
तर ह्या देशामध्ये जे काही फितूर लोक आहेत किंवा तुमच्या आजूबाजूला असतात, घरामध्ये असतात, त्या लोकांकडून आपण सांभाळून राहिलं पाहिजे.
हा. हा. बिलकुल बरोबर. हा.
हा, असं मला म्हणायचं आहे.
हा. बिलकुल बिलकुल बिलकुल, बरोबर. हा, तुम्ही सांगा.
मला एकच म्हणायचं आहे, ज्याप्रमाणे आपण मराठा मराठा बोलून राहिलो, असे काही धर्म आहे ज्याच्यात येशू ख्रिस्त जे सुलावर चढले, त्यांना खिळे ठोकून त्यांचे जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा जीव पण गेला.
हा. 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 हा, मारण्यात आला. हा. हा. हा.
तसंच आपल्या संभाजी महाराज खांड खांड केले होते, त्यांचा इतिहास येशू ख्रिस्तांच्या आतील लोकांच्या लक्षात आहे, तर हा इतिहास संभाजी महाराजांच्या लक्षात ठेवायला पाहिजे लोकांनी, असं माझं मत आहे.
हा. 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 हा.